नमस्कार, Lokvrttaमध्ये आपलं स्वागत. नातीला आणायला गेलेल्या आजोबांचा अपघातात मृत्यू. सातारा-लोणंद रस्त्यावर शिवथर गावाच्या हद्दीत दुचाकींचा भीषण अपघात झाला. यामध्ये नातीला शाळेतून आणायला गेलेल्या आजोबांचा मृत्यू झाला. ते शिवथरचे माजी उपसरपंच होते. शाळेसमोरच त्यांच्या दुचाकीला दुसऱ्या दुचाकीनं धडक दिली. या हृदयद्रावक घटनेनं शिवथर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. बाबुराव पांडुरंग साबळे वय सत्तर, राहणार शिवथर, तालुका सातारा असं मृत आजोबांचं नाव आहे. तर ओमकार अनिल निंबाळकर असं जखमीचं नाव असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सातारा-लोणंद रस्त्यावर शिवथर हद्दीमध्ये किसनराव साबळे पाटील विद्यालयाच्या समोर हा अपघात झाला. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, शिवथर येथील साबळे हे मोटरसायकलवरून आपल्या नातीला आणण्यासाठी शाळेत गेले होते. त्याचवेळी ओमकार निंबाळकर हा मोटरसायकलवरून सातारच्या दिशेनं भरधाव वेगानं निघाला होता. यावेळी त्याच्या दुचाकीनं विद्यालयाच्या समोर बाबुराव साबळे यांना जोरदार धडक दिली. यावेळी नातीला आणायला गेलेल्या आजोबांचा अपघातात मृत्यू झाला. यात त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. त्यांना सातारा इथं खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं होतं, परंतु रात्री दहाच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाला.